जय शिवराय. मी एक महाराष्ट्र सैनिक. आज अत्यंत आनंदाची गोष्ट झाली महाराष्ट्र सैनिकांसाठी आणि ज्यांना भोंग्याचा त्रास होता ना, मशिदीवरल्या भोंग्याचा त्रास, यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट झाली. मुंबई हायकोर्टाने आज सांगितलंय की मशिदीवरले भोंगे हटवले पाहिजे, मशिदीवरले भोंगे लवकरात लवकर हटवले पाहिजे. मुंबई हायकोर्टाने आज आदेश दिलेत. सरकारने यात लक्ष दिलं पाहिजे. आता फक्त आता सरकारने लक्ष दिलं पाहिजे. अत्यंत आनंदाची गोष्ट झाली. जे लहान मुलांना त्रास होत होता ना, लहान मुलांना जो त्रास होत होता, झोपेच्या वेळेस त्रास होत होता, म्हाताऱ्या माणसाला त्रास होता झोपेच्या वेळेस, जे कंपनीत दिवसभर काम करतायत, जे तरुण आपले कंपनीत रात्रभर काम करतायत, दिवसभर काम करतायत, ते जेव्हा दमून येतात ना, तेव्हा त्या मशिदीवरल्या भोंग्याचा आवाज येतो ना, त्यांची झोप मोड होते. यासाठी आम्ही सांगत होतो मशिदीवरले भोंगे लवकरात लवकर हटवले पाहिजे. राजसाहेब ओरडू ओरडू सांगत होते मशिदीवरले भोंगे हटवा, आणि आज त्याला यश आले. आज त्याला यश आले. हे सगळ्या मनसैनिकांच्या प्रयत्नातून झाले, राजसाहेबांच्या प्रयत्नातून झाले. 2-2.5 वर्ष आपण यासाठी लढलोय, 2-2.5 वर्ष लढलोय, कमीत कमी 2-2.5 वर्ष जास्त लढलेलो आहे. आणि राजसाहेबांच्या प्रयत्नातून हे आज यश मिळालेलं आहे आपल्याला. मशिदीवरले भोंगे लवकरात लवकर हटणार आहेत. आता ग्रीन सिग्नल दिलाय मुंबईच्या हायकोर्टाने. अत्यंत आनंदाची गोष्ट झाली. आणि असेच भोंगे हटवले गेले पाहिजे. सरकारने यात लक्ष दिलं पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांनी, जे शिवसेनेचे एकनाथ शिंदे साहेब आहेत ना उपमुख्यमंत्री, त्यांनी आता लक्ष दिलं पाहिजे. देवेंद्र फडणवीसजी लक्ष दिलं पाहिजे आणि अजित पवारजींनी लक्ष दिलं पाहिजे. अत्यंत आनंदाची गोष्ट झाली हिंदूंसाठी, अत्यंत आनंदाची गोष्ट झाली. आम्ही हिंदू हिंदू, असे हिंदू कवा रोज रोज भोंग्या लावत नाही. आता आपल्याला फायदा होईल. मशिदीवरले भोंगे लवकरात लवकर हटले जातील. आणि हे फक्त राजसाहेबांमुळे झाले, फक्त राजसाहेबांमुळे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आनंदाची बातमी असेल तर व्हिडिओ शेअर करा. जितका होईल तितका व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. इथेच थांबतो.